नमस्कार, मोठी बातमी समोर येते. सांगोला नगर परिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 2 मधून सोज्वळ विकासाभिमुख जाहीरनाम्यासह वैशाली सतीश सावंतांची उमेदवारी जोरात. सांगोला नगर परिषद निवडणूक 2025च्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 2 मधून शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ वैशाली सतीश सावंत यांनी मतदारांसोबत भक्कम विकास दृष्टी मांडत प्रचाराला वेग दिला आहे. विकास आणि विश्वास, अविरत जनसेवेचा ध्यास या जयघोषाने सजलेल्या त्यांच्या विचारपत्रिकेला मोठा प्रतिसाद मिळत असून महिलांसह तरुण मतदारांमध्ये उत्सुकता वाढवताना दिसत आहे. प्रचारपत्रिकेत आरोग्य, शिक्षण, बालविकास, वाहतूक व्यवस्थापन, पाणी, रस्ते, लाईट, ड्रेनेज, महिला सक्षमीकरण आणि सुरक्षिततेसह मूलभूत सुविधा प्राधान्याने पुरवण्याचा संकल्प करण्यात आलाय. शहरातील नागरिकांना सर्व सुविधा पारदर्शकपणे व जलद गतीने उपलब्ध करून देण्याची हमीही वैशाली सतीश सावंत यांनी दिली आहे. शिवसेनेच्या स्थानिक नेतृत्वाचा ठाम पाठिंबा मिळाल्यामुळे त्यांची उमेदवारी अधिक बळकट झाली असून प्रभागातील जनतेदरम्यान सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचं चित्र दिसून येत आहे. सौ वैशाली सतीश सावंत यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की 2 डिसेंबरला मतदान करून धनुष्यबाण चिन्हास बहुमताने विजयी मिळवून द्या. प्रभाग क्रमांक 2 मध्ये ही लढत अधिक रंगतदार होण्याची शक्यता असून महिला मतदारांची मोठी पसंती सावंत यांच्या बाजूने वळत असल्याचंही राजकीय वर्तुळात चर्चेला जात आहे. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष येडगे, CBS news Marathi, Sangola.